मालेगावच्या मालेगाव परिसरामध्ये अगदी एक तीन वर्षाची चिमुकली आणि तिच्यावरती एक नराधम व्यक्ती, अगदी एक तेवीस चोवीस वर्षाचा एक युवक आणि त्यांनी एक तीन वर्षाच्या मुलीवरती अन्याय अत्याचार केला, तिचा निर्घृण असा एक खून केला. आणि त्याच्या निषेधार्थ आज अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालय या कार्यालयाच्या बाहेर त्या नराधमाच्या पुतळ्याचं प्रतिकात्मक दहन या ठिकाणी करण्यात आलं आणि जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देखील देण्यात आलेलं आहे की ह्या अशा व्यक्तींवरती, अशा मानसिकतेच्या लोकांवरती लवकरात लवकर फास्ट ट्रॅक, म्हणजे फास्ट ट्रॅक म्हणजे वर्ष नाही तर अगदी महिनाभराच्या कालखंडामध्ये कुठेतरी शासनाने पुढाकार घ्यावा आणि अशा नराधमांना त्वरित म्हणजे कुठल्याही प्रकारे त्याला अपिलाची देखील, म्हणजे इथलं एखादं स्थानिक न्यायालय झालं, मग जिल्हा न्यायालय असेल किंवा पुढच्या काळामध्ये उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय इथपर्यंत देखील जाण्याची संधी मिळाली नाही पाहिजे. मग महिन्याभराच्या आतमध्ये त्याचा निकाल लागला पाहिजे आणि महिन्याभराच्या आतमध्ये अशा लोकांना ताबडतोब यांना फाशी झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आज करण्यात आली आहे.